पुण्यातल्या L3 पबमधला जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्यानंतर त्यावरती कारवाई सुद्धा झालेली आहे. 8 जणांना तब्बल ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
5 मिनिटं जायचं ते.
याच सगळ्याच्या विरोधात सध्या भाजप सुद्धा आक्रमक भूमिकेत असल्याचं पाहायला मिळतंय. माझ्याबरोबर शहराध्यक्ष आहेत. भाऊ, काय सांगाल, तुम्ही आज इथे आलेला आहात, पाहणी केली आहे सगळ्या ठिकाणची, निवेदन सुद्धा देताय, काय नेमकी मागणी करताय?
नाही, आज आमची भारतीय जनता पार्टीची मागणी आहे की पुणे हे एक विद्येचं माहेरघर आहे, पुण्याची ओळख एक सांस्कृतिक शहर अशी आहे. अशा पुण्यामध्ये पब संस्कृती ही भारतीय जनता पार्टी चालू देणार नाही. पुण्यातनं पब संस्कृती हद्दपार झाली पाहिजे अशी आमची मूळ मागणी आहे. या संदर्भामध्ये पोलिसांना, संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार निवेदन दिले. सरकार म्हणून सरकार या विषयात योग्य ते काम करेल. सरकार म्हणून देवेंद्रजींनी या विषयात पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक केली. वारंवार अशा घटना घडणं हे सोयीचं नाहीये. काल पुन्हा एकदा L3 या ठिकाणी आपण पाहतोय की काही अंमली पदार्थ सेवन करत असताना मुलांचे व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत किंवा अंमली पदार्थ सापडलेत. या विषयात आमची मागणी आहे की पुण्यातली पब संस्कृती हद्दपार करा आणि तुम्हाला जमत नसेल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा रस्त्यावरती उतरेल आणि हा धांगडधिंगा आम्ही चालू देणार नाही. पुण्यातली पब संस्कृती आम्ही हद्दपार करू.
पोर्शे कार अपघात झाल्यानंतर महिनाभर नियम लावले गेले, पाळले गेले, महिनाभरानंतर पुन्हा पहिले पाडे 55 होत आहेत असं वाटतं का?
बरोबर आहे, पुणेकरांची ही भावना आहे की अशा पद्धतीने वारंवार अशा घटना घडतायत आणि राजरोसपणे ड्रग्सची विक्री किंवा ड्रग्सचं सेवन करताना काही विद्यार्थी, तरुण मंडळी दिसत आहेत. मी पुन्हा एकदा हेच सांगू इच्छितो की पुण्याची ही संस्कृती नाही आहे. पुण्यामध्ये अशा पद्धतीने जर कोणी राजरोसपणे असे धंदे करत असेल, संबंधित काही अधिकारी यांना हाताशी धरून हे उद्योग करत असेल तर त्यांना आम्ही योग्य भाषेमध्ये उत्तर देऊ. पुण्यातनं पब कल्चर हद्दपार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
इथे तुम्ही सुद्धा आता आक्रमक झालेले आहात, तिकडे रवींद्र धंगेकर सुद्धा आक्रमक झाले. सर्व पक्षांनी एकत्र येऊन काहीतरी करणं गरजेचं आहे असं वाटतं?
नाही, मला असं वाटतं की तुम्हाला या विषयामध्ये सामान्य पुणेकर सुद्धा रस्त्यावरती उतरलेला दिसेल. हा काही कुठल्या पक्षाचा, कुठल्या संघटनेचा विषय नाही. पुण्याची एक अस्मिता, पुण्याचं एक वैभव आहे, ते जतन करण्यासाठी सर्व पुणेकर या विषयात पुढच्या काळात एकत्र येतील.
शेवटचा प्रश्न आहे, विरोधकांकडून गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची वारंवार मागणी होती.
नाही, हे आरोप प्रत्यारोप करणं हा राजकीय कार्यक्रम आहे, तो त्यांचा, तो त्यांनी जरूर करावा, त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु पुण्यामध्ये आम्ही राहतो, कोणी धंदे करत असेल तर त्याला योग्य पद्धतीने उत्तर देण्याचं काम हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करेल आणि त्याचाच एक प्रत्यय म्हणून आज आम्ही या ठिकाणी, ज्या ठिकाणी काल अंमली पदार्थ सापचाच एक प्रत्यय म्हणून आज आम्ही या ठिकाणी, ज्या ठिकाणी काल अंमली पदार्थ सापडले त्याच ठिकाणी आज आम्ही एकत्र आलोय आणि आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की आम्ही हे पुण्यामध्ये चालू देणार नाही.
नक्कीच आपण पाहिलं की या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते जमलेले होते, शहराध्यक्ष धीरज घाटे सुद्धा होते. त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. पुण्यामध्ये राजरोसपणे हे जे काही ड्रग्ज विक्री, पब, बार हे जे काही चालू आहे ते आम्ही चालू देणार नाही. पुण्याची सांस्कृतिक राजधानी हा जो दर्जा आहे तो दर्जा टिकवण्यासाठी आम्ही नेहमीच काम करत राहू. त्याचबरोबर गृहमंत्र्यांचा राजीनामा जे वारंवार विरोधकांकडून मागितला जातोय, आमदार रवींद्र धंगेकर सुद्धा वारंवार या प्रकरणामध्ये गृहमंत्री devendrafadnavis यांचा राजीनामा मागताना दिसतात. मात्र या सगळ्यामध्ये devendrafadnavis सुद्धा फ्रंट फुटवर येऊन कारवाई करताना दिसतात. पोलीस अधिकाऱ्यांबरोबर ते कारवाया करतायत, त्यांच्याबरोबर मीटिंग घेतायत. त्यामुळे गृहमंत्र्यांचा राजीनामा न मागता सगळ्यांनी एकत्रित येऊन हे सगळे पब बार बंद करण्यासाठी पोलीस प्रशासनावरती दबाव टाकून पोलीस प्रशासनाकडून हे सगळं करून घेणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.